हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहाट आहे, तुम्ही म्हणाल ताई इतक्या सकाळी, तर सकाळचे जवळपास साडेपाच वाजलेत आणि मी चार वाजताच उठले. बेस लावलेत. आज आहे थर्टी फर्स्ट म्हणजे एकतीस डिसेंबर आणि या दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस. तर उद्या म्हणजे एक तारखेला आमच्याकडे सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा आहे, तर तिकडे मला जायचं आहे. त्याच्यामुळे मला आजचे तर केक बनवायचेच, कारण आज शॉपला थोडेच केक आहेत, दोन तीन तीन की चार आहेत आणि उद्यासाठी दिवसभरासाठी पुरतील एवढे केक करायचे. कारण मागची हिस्ट्री बघता मागच्या थर्टी फर्स्टला आणि एक जानेवारीला खूप केक गेले होते, म्हणजे संध्याकाळी शॉपला केकच राहिला नव्हता विकायला एक जानेवारीला. म्हणून, कारण मागच्याही वर्षीच पारायण होतं एक जानेवारीला आणि आजही उद्याही आहे, म्हणून उद्याचे आणि आजचे असे केक मला बनवायचे आहेत. म्हणून मी पहाटे चारलाच उठली आहे, छान आंघोळ वगैरे केली आहे आणि इकडे बेस जे आहेत तर ते सुद्धा लावून दिले आहेत. तुम्हाला दाखवते, हे बघा, जवळपास सहा बेस मी लावलेत. एवढी एक बॅच केली की मी पुन्हा एकदा थंड झाल्यानंतर नेक्स्ट बॅच मी लावणार आहे. आणि ओ टी जी जे आहे माझं मॉर्फी रिचर्डचं साठ लिटरचं ओ टी जी आहे. आणि काल मी सांगितलं होतं की ओ टी जीमध्ये तुम्ही चॉकलेट मेल्ट करा, तर कमेंट आले की कसं करायचं, एकतर ओ टी जीवरती गरम असतं ते करा किंवा सरळ पाच मिनिटं सुरू करा आणि चॉकलेट कशात तरी ठेवा, म्हणजे स्टीलच्या भांड्यात किंवा कशात, आणि आतमध्ये ठेवून द्या, मेल्ट होतं. फक्त मध्ये मध्ये काढून हलवा, नाहीतर मग जास्त करपट होईल. इकडे मी चहा ठेवला आहे आणि दूधही तापून घेतलं आहे. चहा प्यावा म्हटलं पहिला, आता थंडी आहे, चहा पिलं की थोडंसं फ्रेश वाटतं. आणि अजून सगळे झोपलेले आहेत, कोणीच उठलं नाही आहे. लवकरच व्हिडिओची सुरुवात केली आहे. असो, व्हिडिओ कंटिन्यू करते, व्हिडिओ बघत राहा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर आता चहा घेते, तुम्ही पण या सगळे चहा घ्यायला. आणि एक व्हिडिओ एडिट करते, सकाळी सकाळीच आज करून घेते, कारण नंतर बहुतेक वेळ मिळणार नाही, कारण केकही करायचे आहेत आणि थोडे पाहुणे येणार आहेत आज, कारण इथे आहे लग्न एक आणि थोडेसे पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मी आज लवकर उठून सगळं म्हटलं आवरून घ्यावं, म्हणजे केकचं काम तरी ॲटलिस्ट करून घ्यावं. आता एक व्हिडिओ जो आहे तो एडिटिंगला नंतर वेळ मिळणार नाही, म्हणून आता एडिट करते, सोबत चहा घेते आणि तुम्ही सगळे चहा घ्यायला या. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर चला, हां, एक कमेंट आली होती की ताई अलीकडे तू खूप स्लिम दिसतेस आणि अजून समथिंग इंग्लिशमध्ये कमेंट होती, हवं तर मी इथे त्याचं स्क्रीनशॉट देईन. तर त्याचं म्हणजे राज काय आहे, तर असं काहीच नाही आहे. खरं सांगू का, आपण जितकं फ्रेश राहाल ना तितकं आपण छान दिसतो. आणि जरी कितीही मनात दुःख असलं तरी शरीरावर सॉरी चेहऱ्यावर नेहमी आज हसू ठेवायचं, याने तुमची पर्सनॅलिटी अजून छान होते, एवढंच सांगू शकते, बाकी काही नाही. चला आता व्हिडिओ एडिट करते आणि चहा घेते आणि मग बोलते पुन्हा. तर जे सहा बेस आपण लावले होते तर ते आपले झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता, हे बघा रसमलाई आहे आणि व्हाईट फॉरेस्ट आहे, त्यानंतर कुल्फी फालुदा आणि पुन्हा एक बॅच मी लावून दिले. पाच बेस मी जे आहेत ते लावून दिलेत एक एक किलोचे. आणि इकडे आपले सहा बेस आहेत. इकडे एक एक किलोचे जे आहेत ते काही लावलेत, एक छोटाही लावला आहे आणि त्यानंतर एक दुसरा टॉल टीनमध्ये लावला आहे जो सहा इंचाचा आहे, कारण टीन तर सगळे संपलेत. तर असो आता हे थंड जेव्हा पडतील तेव्हा डिमोल्ड करते आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट. आता इथे पाहत असाल तर खूप सारे बेस तुम्हाला दिसत असतील आणि जवळपास दहा अकरा बेस झालेले आहेत आपले, पण हे सगळे झाले फ्लेवर्ड. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि आता लावायचे चॉकलेटचे बेस, एकही चॉकलेटचा बेस नाही. आता हे जराशी थंड झाले, ती क्रीमसुद्धा बीट करून ठेवली आणि आता एकही केक शिल्लक नाही, म्हणजे ओ टी जीला नाही आहे, म्हणजे आता आपल्याला बेस बनवायचे आहेत. आणि आता हे झालेले मी क्रमकोटसुद्धा करणार आहे. आता चॉकलेटच्या अगोदर लावून घेते आणि मग क्रमकोट करायला घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी शेअर करेन. खूप जास्त शेअर नाही करणार कारण खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो. तर चला आता हे डिमोल्ड करून घेते आणि चॉकलेटचे बेस लावून देते. अजून फ्लेवरसुद्धा काही लावावे लागतील, काही एक किलोचे आहेत, काही अर्धा किलोचे आहेत, त्यामुळे. आणि चला तर आता जे सगळे केक होते, जे बेस मी दाखवले होते ते सगळे मी क्रमकोट करून ठेवले. आणि आता क्रमकोट करून ठेवलेले जे आहेत ते तुम्हाला दाखवते आणि ते पुन्हा मला फायनलला घ्यायचे आहेत. क्रमकोट करून बराच वेळ झाला, आता वाजले जवळजवळ साडे अकरा वाजत आलेले आहेत. क्रमकोट करून जवळपास दोन तास झाले. नऊला माझे क्रमकोट करून झाले होते, मी आठला घेतले असतील आणि नऊपर्यंत माझे झाले. नऊ नंतर मी सगळं आवरलं, नाश्ता पाणी, पुन्हा कपडे वगैरे, बाकी झाडझूड हे सगळं आवरलं. घरातली झाडझूड राहिली होती.
ते आवरलं आणि आता वाजले सव्वा अकरा. आता मला फायनल करायला घ्यायचे आहेत केक आणि दुसरे जे सहा सात स्पॉन्ज केलेले आहेत चॉकलेटचे वगैरे तेही तुम्हाला दाखवते. मेन म्हणजे आता हे दाखवते अगोदर. तर इथे पाहत असाल तर हे बघा, मी केकवरती असं लिहिते म्हणजे मलाच कळतं. आता हा आहे के एफ म्हणजे कुल्फी फालुदा. इकडे सुद्धा एक कुल्फी फालुदाच आहे, के एफ लिहिलेला आहे. इथे बघा आर लिहिलेला आहे, म्हणजे इकडे जवळपास आठ केक आहेत हे. आणि इथे बघा डब्ल्यू एफ आहे म्हणजे व्हाईट फॉरेस्ट आहे आणि हा एक किलोचा व्हाईट फॉरेस्ट आहे. त्यानंतर हा आहे पी म्हणजे पायनॅपल. आणि हे आठ झाले, इकडे ही दोन आहेत. तर बघा इथे हा आहे एक किलोचा पायनॅपल. त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी हार्ट शेपचा एस लिहिलेला आहे आणि हा एक छोटा व्हाईट फॉरेस्ट. तर इकडे तीन आहे आणि इकडे आहेत आठ, तर असे अकरा बनवले. आता जे केक आहेत तर ते मी फायनल करायला घेणार आहे, तुम्ही बघितले. आणि हो, इकडे मी फायनलची सगळी तयारी केली आहे. आता व्हाईट फॉरेस्ट जे आहेत ते करून घेते, कारण कसं होतं क्रीममध्ये कुठला कलर मिक्स वगैरे करण्यापेक्षा व्हाईट फॉरेस्टला प्युअर व्हाईट लागतं म्हणून. आणि इकडे हे चॉकलेटचे जे आहेत तर ते पाच आहेत. हा एक पुन्हा अगेन एक व्हाईट फॉरेस्ट बनवला आणि यामध्ये आहे बटरस्कॉच. तर हे सगळे झालेले आहेत आणि तिकडे अकरा केलेले आहेत आणि हे सात आहेत, म्हणजे जवळजवळ अठरा केक होतील. बघूयात आता शॉपला काही देते आणि काही उद्यासाठी सुद्धा मी बनवते, कारण उद्या आपल्याला जायचं आहे पारायणासाठी म्हणून. खरं तर एवढी जोरदार तयारी आहे. असं झालं आहे की कधी एकदाच उद्या पारायणाला बसते. खरंच खूप खूप भारी वाटतं. तर असो, आता इथे मी सगळी तयारी केली आहे, क्रीम काढली आहे. त्यानंतर इथं माझे स्क्रेपर, पॅलेट नाईफ वगैरे घेतला. इकडे माझे टर्न टेबल वगैरे आहे. व्हाईट चॉकलेट मी किसून ठेवत असते. तर आता एक एक करून केक घेऊन येते अगोदर. तर आता मी आणलेला आहे व्हाईट फॉरेस्ट, तुम्हाला उलटं दिसतंय, व्हाईट फॉरेस्ट आणलेला आहे. आता करून घेते एक एक करून आणि मग पुन्हा दाखवते तुम्हाला. सगळे झाले का मगच दाखवतात, एकदम फास्ट करून घेणार आहे. तर आता मी जे तुम्हाला केक दाखवले होते अकरा, तर ते आपले रेडी झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवणार आहे. आता हे सगळे वरती काढलेत, हे आपल्याला शॉपला न्यायचे आणि एक एक करून मी तुम्हाला दाखवते. आणि जे चॉकलेटचे राहिलेत तर ते सुद्धा बनवून घेणार आहे. तर अगोदर हे दाखवते आणि मग ते बनवूयात. तर आता उरलेले केक जे आहेत तर ते बनवलेले आहेत. जवळपास अकरा केक मी तुम्हाला दाखवले होते आणि त्याच्यानंतर हे चॉकलेटचे बेस लावले होते. तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला दाखवेन मध्ये, पण नाही जमलं. तुम्हाला सांगितलं होतं मी पाहुणे येणार होते, तर पाहुणे आले होते.
पुण्यावरनं ननंदबाई आणि ते इथे लग्न होतं म्हणून, आणि ते थोडा वेळच आले होते, पण मला केक पटकन उरकायचे होते त्याच्यामुळे नाही शूट करता आलं. तर असो, आता हे फायनल केक्स अगोदर मी तुम्हाला दाखवते. तर आता इकडे बघू शकता, हे बघा एकदम सुंदर असे केक मी बनवलेले आहेत आणि हा सुद्धा आपल्याला एक बनवला आहे. आणि त्यानंतर हे बघू शकता एवढे केक मी बनवलेत. हे आहेत आठ केक आणि दुपारचे अकरा, म्हणजे जवळपास अकरा आणि आठ एकोणावीस केक आज आपण बनवलेत. तर आता हा जो आहे हा छोटा ब्लॅक फॉरेस्ट टू हंड्रेड रुपीजला मी सेल करत असते. हा पावशेरपेक्षा थोडासा जास्त होतो. त्यानंतर हाफ के जी चॉकलेट फ्लेवरचा केक आहे. त्यानंतर हाफ के जी ब्लॅक फॉरेस्ट, हा एक किलोचा ब्लॅक फॉरेस्ट आहे. त्यानंतर हा आहे बटरस्कॉच अर्धा किलो. त्यानंतर आहे अर्धा किलोचा चॉकलेट केक. त्यानंतर हा जो आहे तर हा बनवला आहे मी स्लाइस केक, म्हणजेच मावा केक, एकदम सुंदर झालेला आहे तो सुद्धा. हे बघा. आणि त्यानंतर बनवला आहे सुचित नाव टाकून हा एक चॉकलेट केक. तर माझ्या नंदेच्या मुलाचा जस्ट जस्ट अठ्ठावीस डिसेंबरला बड्डे होता आणि तो झाला आहे आणि त्या लकीली आज आल्या आहेत आणि त्या पुण्याला चालल्या आहेत. तर त्यांच्याकडे मी हा केक देणार आहे. हे बघा चॉकलेटच्या दोन स्माइली ठेवल्या आहेत. तर सुचित असं नाव लिहिलं आहे. थोडासा चॉकलेट आल्मंड टाईपमध्ये मी बनवलेला आहे आणि हा केक त्यांच्यासाठी मी देणार आहे आणि हाही केक त्यांच्यासाठीच मी देणार आहे. हे दोन केक त्यांच्यासाठी जाणार आहेत आणि हे जे दोन चार केक सहा केक आहेत हे आपल्या शॉपला चाललेत आता. तर हे एवढे केक होते. बघा, हे केक जर आवडले तर एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.